आज पुण्याचे पोलीस आयुक्त श्रीयुत व्यंकटेशन यांना सर्व पक्षाचे प्रतिनिधी, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी यांनी या ठिकाणी पुण्यातील पत्रकार भवन या ठिकाणाहून सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करून आज आम्ही सगळे काय पुणेकर या ठिकाणी हेल्मेट न घालता पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये आलो आणि त्या ठिकाणी आम्ही पोलीस आयुक्तांना पुणे शहरामध्ये हेल्मेट वापरणं अव्यवहार्य आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टीमध्ये काही अंशी त्यांना ते पटलं देखील आहे, परंतु काही न्यायालयीन बाजू असल्यामुळे त्याच्यामध्ये अडचणी येतात असं चर्चेमध्ये लक्षामध्ये आलं. पण आम्ही त्यांना पुणेकरांच्या वतीने विनंती केली आहे की आपण या ठिकाणी हेल्मेट सक्ती करू नये, ज्यांना हेल्मेट वापरायचं असेल त्यांना वापरू द्यावं. हायवे असेल, एक्सप्रेसवे असेल किंवा ज्या ठिकाणी रस्त्याची रुंदी 200 मीटरपेक्षा जास्त असेल अशा ठिकाणी हेल्मेट वापरायला आमची काही हरकत नाही. वाहतुकीची शिस्त लागावी याच्यासाठी आमची समिती त्यांना संपूर्ण सहकार्य करेल.
अंकुशरावनी सांगितलं त्याप्रमाणे आत्ता आम्ही CP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि हे जे आंदोलन आहे याच्यामध्ये भाजपपासून शिवसेनेपर्यंत आणि राष्ट्रवादीपासून रिपब्लिकपर्यंत सर्व पक्षाचे प्रतिनिधी आजच्या या निवेदन देताना उपस्थित होते. परंतु हे जे आंदोलन आहे हे पुणेकर हेल्मेट सक्ती विरोधी समितीच्या वतीनं आहे आणि आपण याचा विचार करावा. कायदा काही फक्त पुणे शहराकरता नाही, प्रत्येक महानगरामध्ये हेल्मेटची सक्ती कायद्याप्रमाणे आहे, पण त्याची कुठंच अंमलबजावणी आपल्याप्रमाणे कोणी करत नाही. आपणही कृपया आत्तापर्यंत कधी अंमलबजावणी मागच्या CPनी केली नाही, आपण इतकी कडक अंमलबजावणी करतायत, त्यामुळे नागरिक दुखावले जात आहेत आणि यातून कदाचित पुण्यामध्ये असंतोष निर्माण होण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारे दुचाकीचं जर का आंदोलनावर हेल्मेट करायला सुरुवात केली तर पुण्यामध्ये दुचाकीच्या ऐवजी चारचाकी वाढतील आणि वाहनाचा ट्रॅफिक जो आहे तो अधिक जटिल होईल. ह्याचा असा आम्ही अनेक मुद्दे त्यांच्यापुढे मांडलेले आहेत, ते पण त्याचे सहानुभूतीपूर्वक विचार करतो म्हणलेले आहेत. आम्ही कृती समितीच्या वतीनं सर्वांना असं आश्वासन दिलेलं आहे की कॉलेजमध्ये जाऊन जर का नागरिकांचं प्रबोधन करायचं असेल, विद्यार्थ्यांचं प्रबोधन करायचं असेल, हेल्मेट सोडून आम्ही सगळ्या गोष्टीचं प्रबोधन करू. आपण हेल्मेटची सक्तीचा हा जो आग्रह आहे तो कृपया सोडून द्यावा. आम्हाला त्यांच्या बॉडी लँग्वेजमुळे असं वाटतं कदाचित त्यांना आमचे विषय पटले असावेत आणि त्याची ती योग्य ती कारवाई करण्याची दखल घेतील.
आता तुम्ही दुचाकीवरून आला विना हेल्मेट, आता पोलिसांनी जर कारवाई केली तर तुमची काय भूमिका असेल?
नाही, आम्ही पोलिसांच्या नजरेला आणून दिलं की त्यांचे जे शूटिंग करणारे पोलीस अधिकारी होते किंवा जे शूटिंग करत होते त्यांनी देखील हेल्मेट घातलं नव्हतं. त्यांचे पण बाईट्स, त्यांचे पण फोटो माझ्याजवळ आहेत. आमच्यावरती कारवाई करणार ना, आम्ही कारवाई काय सविनय कायदेभंगाची चळवळ करायला सुरुवातच केलेली आहे. पण पोलीस देखील हेल्मेट न घालता आपण पाहिलं असेल अनेक जण फिरत होते, त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, आमच्यावर कारवाई करा. आम्ही उलट सांगितलं की तुम्ही पण हेल्मेट घालून एकदा बघा, तर ते म्हणले मी पण एकदा रस्त्यावरती येऊन पाहणार आहे, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आम्हाला असं वाटतं की आजच्या आंदोलनामुळे त्यांनी हे आज तर आंदोलन कमी झालं असं मला वाटतं. याचं कारण सगळे पोलीस पुण्यात बंदोबस्ताला लागले होते, त्यामुळे प्रत्येक चौकामध्ये कुठेही कालच्या पर्यंतची काही कारवाई झाली नाही. याच्यापुढे कारवाई होणार नाही असं आम्हाला वाटतं, पण जर का ते झालं तर कदाचित कृती समितीच्या हातून आंदोलन जाईल आणि राजकीय पक्षांच्या याच्यामध्ये ते आंदोलन येईल आणि मग प्रत्येकजण राजकीय पक्ष त्याच्या झेंडे घेऊन आंदोलन करतील. ती वेळ पुणेकरांची येऊ नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.